तर मित्रांनो, आपल्याला माहीत असेल की काही काही दिवसापूर्वीच केंद्र शासनाने एक नवीन कायदा अंमलात आणलेला आहे. अर्थातच तो कायदा आहे नवीन भाडे करार दोन हजार पंचवीस आणि या अंतर्गत काही महत्त्वाचे बदल करण्यात आलेले आहेत. पहिला पॉईंट आहे की जर तुम्ही हे घर भाड्याने देत असाल तर त्या भाडे कराराचं रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक असणार आहे. भाडे करार झाल्याच्यानंतर दोन महिन्याच्या आत तुम्हाला त्याचं रजिस्ट्रेशन करणं, नोंदणी करणं बंधनकारक असणार आहे. अन्यथा घरमालकाला पाच हजार रुपयाचा दंड आकारला जाऊ शकतो. दुसरं मित्रांनो, डिपॉझिट म्हणून जे काही पेमेंट घेतलं जायचं ते भाड्याचे तीन पट साडेतीन पट घेतलं जात होतं, पण आता मात्र डिपॉझिट म्हणून अनामत रक्कम म्हणून फक्त दोन महिन्याचंच भाडं घेता येणार आहे. तिसरं, जर तुम्हाला भाडं वाढवायचं असेल तर त्याच्या संदर्भातलं इंटिमेशन जे काही नोटीस आहे ते एक महिना अगोदर त्याला प्रॉपरली कायदेशीररित्या नोटीस देणं बंधनकारक असणार आहे. नंतर आहे मित्रांनो, घर खाली करण्यासंदर्भातली नोटीस. जर तुम्हाला असं वाटलं की भाडेकरूंना आपल्या आपल्या भाडेकरूला आपल्या घरातून काढायचं आहे तर त्याला कायदेशीर नोटीस देणं काही काळापूर्वी म्हणजे एक एक महिन्यापूर्वी समजा तुम्हाला ते नोटीस द्यावी लागणार आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला ते घर खाली करून घेऊ शकता. त्यानंतरचा क्लॉज आहे मित्रांनो, भाडं जर थकवलं एखाद्या भाडेकरूंनी तर मग काय करायला पाहिजे? समजा एखाद्या भाडेकरूंनी दोन महिने, तीन महिने, चार महिने भाडंच नाही भरलं तर समजा जर एखाद्या भाडेकरूंनी तीन महिन्यापर्यंत भाडं थकवलं असेल तर अशा वेळेस तुम्ही ट्रिब्युनलकडे दाद मागू शकता आणि त्याच्यामध्ये तुम्हाला नक्कीच जे काही न्याय आहे साठ दिवसाच्या आत तुम्हाला तो निकाल लावून दिला जाणार आहे. हा कुठे घरमालकाच्या बाबतीतला अतिशय महत्त्वाचा क्लॉज आहे. इथे घरमालकाला एक सुरक्षा कवच प्रदान करण्यात आलेला आहे जर एखादा भाडेकरू घर खाली करत नसेल तर किंवा भाडं वेळेवर भरत नसेल तर. आणि याच्यामध्ये अतिशय महत्त्वाचा एक क्लॉज आहे मित्रांनो की जे काही टी डी एस कपात असते ते टी डी एस कपात मर्यादा ही सहा लाखापर्यंत करण्यात आलेले. नेमका भाडे करार नवीन भाडे करार दोन हजार पंचवीस मध्ये हे नवीन नियम तुम्ही लक्षात घ्या.